बाफना फाउंडेशनच्या सहकार्याने अनेकांची दृष्टी परत आली.
सर्वप्रथम परिचय देतो. माझं नाव प्रशांत नाईक. शांतीलाल सांघवी I institute Wadala Mumbai व बाफना फाउंडेशन पेण यांच्या संयुक्त विद्यमाने आज या पेण या ठिकाणी आपण अ, निशुल्क मोतियाबिंद व संपूर्ण नेत्ररोग निदान अ, कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. या ठिकाणी जवळपास आता अ, रुग्णांची खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. तर जवळपास दीडशे रुग्णांनी या ठिकाणी आतापर्यंत चेकअप केलेला आहे. त्यापैकी आम्ही अ, जवळजवळ पन्नास रुग्णांना मोतीबिंदू व जवळजवळ बत्तीस रुग्णांना डायबिटिक रेटिनोपॅथी व अ, सात रुग्णांना ग्लोकोमा अशा विविध आजारांचं निदान या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि जे बाफना फाउंडेशन यांनी जे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. प्रसार प्रचार प्रसारसुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी केलेला आहे. म्हणून या ठिकाणी रुग्णांची खूप अतिशय मोठ्या प्रमाणात रुग्णांचा साथ या ठिकाणी भेटलेला आहे आणि म्हणून त्यांना ही सर्व्हिस या ठिकाणी आपण देतोय. तर यापैकी आम्ही जवळजवळ चाळीस रुग्णांना आता आम्ही अ, पुढील उपचारासाठी शांतीलाल सांघवी I institute Wadala Mumbai या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी आम्ही आता सध्या तयार आहोत.
धन्यवाद. मावशी, काय नाव तुमचं?
माझं नाव शुभांगी रमाकांत गायकवाड.
अं, कुठून आलात तुम्ही?
आम्ही जोह्यावरून आलो.
बरं, तुमचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालंय आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला तुम्ही तिकडे चाललात.
जोहे. हां, झालं. होय.
तिकडचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
खूप छान आहे आणि खूप चांगली ट्रीटमेंट दिली जाते तिथे.
अनुभव कसा आहे तिथला?
खूप छान आहे. सगळे म- चांगलं हे करतात. आम हां, सुविधा चांगली आहे.
म्हणजे प्रायव्हेट
प्रायव्हेटपेक्षा सुद्धा प्रायव्हेटपेक्षा सुद्धा चांगली आहे एकदम.
म्हणजे तिथला अनुभव तुम्हाला चांगला आला.
आणि हो, चांगलं आहे, मस्त झालेलं आहे.
आता तुमचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांनी चांगलं व्यवस्थित दिसतंय का आता?
हां. हो हो, दिसतंय.
आणि आता परत तुम्ही दुसऱ्या डोळ्याचं करायला चाललात.
दुसरं करायला चालले. हां.
म्हणजे प्रायव्हेटमध्ये जे पैसे भरावे लागतात, इकडं पैसे भरावे लागतात का?
नाही नाही, एक रुपया नाही.
सग सगळ्या सुखसुविधा मिळतात तुम्हाला?
फ्रीमध्ये होतं सगळं. सुखसुविधा भरपूर.
शांतीलाल संघवी I institute Mumbai व बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या सहयोगाने आयोजित मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग तपासणी व ऑपरेशन फ्रीमध्ये करण्यात येत आहे. मागील अनेक महिन्यांपासून चाललेला हा उपक्रम अनेकांच्या दृष्ट्या यांच्या सहयोगाने परत आल्या. विशाल बाफना यांच्या प्रयत्नाने आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून जनसेवा करण्याचं कार्य विशाल बाफना यांचं चाललेलं आहे. मागील चार महिन्यांमध्ये जवळजवळ दोनशे लोकांचे ऑपरेशन करून त्यांची गेलेली दृष्टी परत आणण्याचं काम विशाल बाफना फाउंड बाफना फाउंडेशन यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज पेण येथे गोपालकृष्ण हॉल देवाळी पेण या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. डोळ्यांचा एकच आजार नाही तर अनेक आजारांवर उपचार यांच्या या शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात येत आहे. चांगल्या सुविधा, चांगल्या पद्धतीने ऑपरेशन करून लोकांना त्यांच्या घरपोच करून देत आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये चाळीस जणांना ऑपरेशनसाठी घेऊन गेले आहेत व मागील लोकांनी केलेलं ऑपरेशन हे सक्सेसफुल होऊन आज पुन्हा चाळीस लोक घेऊन गेलेले आहेत. विशाल बाफना यांना सर्वांनीच कौतुक करून असंच कार्य त्यांनी करावं असा आशीर्वाद जनतेकडून त्यांना मिळत आहे.
आज पेण येथे बाफणा फाउंडेशनच्या माध्यमातून डोळ्यांचा तपासणीचा कॅम्प घेण्यात आला होता. या कॅम्पसाठी जवळजवळ दीडशे लोक आज रजिस्ट्रेशन केलं होतं आणि चाळीस लोकांचं ऑपरेशन करण्यासाठी मुंबईला घेऊन जाणार आहेत. आजोबांच्या पावलांवर पाऊल ठेवून विशाल शेठ बाफणा यांनी गेले चार कॅम्प या पेणमध्ये घेतले आणि चार कॅम्पमधून जवळजवळ दोनशेच्या आसपास लोकांचं ऑपरेशन फ्रीमध्ये केलं. हे कॅम्प अशा पद्धतीने आहे जेथे नुसतं डोळ्यांचंच ऑपरेशन नाही तर इतर डोळ्यांच्या काही समस्या असतात, त्या समस्याही ह्या ऑपरेशनमधून केल्या जातात. बाफणा फाउंडेशन आणि त्यांची जी टीम आहे यांनी खूप मोठं चांगलं काम केलं आहे. या पेण तालुक्यामध्ये अजूनही त्यांचं काम सातत्याने चालू होणार आहे. दर महिन्याला त्यांचे असेच कॅम्प हे घेतले जाणार आहेत. मी बाफणा फाउंडेशन आणि त्यांच्या या कार्याबद्दल अनेक लोकांनी त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, आशीर्वादही दिले. विशाल शेठ बाफणा यांच्या माध्यमातून हे सत कार्य सातत्याने होत आहे. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.